नमस्कार. तलाठी भरती परभणी परभणी या जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, तलाठी भरती परभणी आणि टोटल सत्तावीस जागा आहे. एस सीसाठी एक, एस टीसाठी दोन, विजयसाठी एक, एन टी बीसाठी दोन, एन टी डीसाठी एक, इतर मागासवर्गीयांसाठी चार, एस ई बी सीसाठी चार, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तीन, खुला आठ, एकूण सत्तावीस पदासाठी ही भरती आहे. एक पद हँडिकॅपसाठी रिक्त आहे. क्वालिफिकेशन बघूया काय आहे भरतीचं आणि पेपर पॅटर्न काय आहे. तर बघा, शंभर मार्क्सची एक्झाम आहे, सॉरी शंभर क्वेश्चनची एक्झाम आहे दोनशे मार्क्ससाठी. पंचवीस प्रश्न मराठीचे, पंचवीस प्रश्न इंग्रजीचे, पंचवीस प्रश्न सामान्य ज्ञानवर, बौद्धिक चाचणीवर पंचवीस प्रश्न, टोटल दोनशे गुण, शंभर प्रश्न, एका प्रश्नास दोन गुण. क्वालिफिकेशन आहे कोणतीही डिग्री, फक्त कोणतीही डिग्री पाहिजे. कोणतीही डिग्री जर तुम्हाला असेल तर तुम्ही एलिजिबल आहे तलाठीसाठी. चालान किती आहे बघा, मागासवर्गीयांसाठी साडेतीनशे आणि ओपन प्रवर्गासाठी पाचशे रुपये. समोरच्या सर्व अपडेटसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.
Dear friend, please subscribe our channel on YouTube and don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.